नमस्कार मित्रांनो, तर आज आपण मराठी व्याकरण मधील प्रयोग हे पाहणार आहोत. तर प्रयोग म्हणजे काय, प्रयोगाचे प्रकार किती आहेत हेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचे आहे. तर <clears throat> प्रयोगाची व्याख्या सांगत असताना कर्त्याची व कर्माची क्रियापदाशी जुळणी, ठेवण किंवा रचना त्यालाच काय म्हणतात, प्रयोग असं म्हणतात. तर शब्दाची विशिष्ट प्रकारची मांडणी करून विविध प्रकारच्या वाक्यरचना करता येतात. त्यापैकीच व्हॉइस म्हणजे प्रयोग ही एक रचना आहे. मराठी भाषेमध्ये कर्तरी, कर्मणी आणि भावे असे तीन प्रयोगाचे प्रकार पडतात. प्रयोगाचे प्रकार किती? तीन पडतात, कर्तरी, कर्मणी आणि भावे. प्रयोग हा शब्द प्र अधिक यूज या संस्कृत धातूपासून तयार झालेला आहे. जेव्हा वाक्यातील क्रियापद कर्त्याच्या लिंग, वचन, विभक्ती आणि पुरुष यानुसार चालते व बदलते तेव्हा त्या वाक्याची त्याला कर्तरी प्रयोग असे म्हणतात. जेव्हा कर्माच्या लिंगवचनानुसार क्रियापद बदलते तेव्हा कर्मणी प्रयोग असतो. आणि कर्ता व कर्म यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल केला तरी क्रियापद जेव्हा बदलत नाही, त्याचे रूप तसेच राहते तेव्हा भावे प्रयोग असतो. हे लक्षात घ्या. जेव्हा वाक्यातील क्रियापद कर्त्याच्या लिंगवचनानुसार, पुरुष यानुसार चालते किंवा बदलते तेव्हा त्या वाक्याला कर्तरी म्हणतात. जेव्हा कर्माच्या लिंगवचनानुसार क्रियापद बदलते तेव्हा कर्मणी म्हणतात. आणि कर्ता व कर्म यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल केला तरी क्रियापद जेव्हा बदलत नाही, त्याचे रूप तसेच राहते तेव्हा भावे प्रयोग असे म्हणतात. आता कर्तरी प्रयोगाची लक्षण सांगत असताना कर्तरी प्रयोगाची लक्षण सांगत असताना असं सांगता येतं की कर्त्याच्या लिंगवचनानुसार क्रियापद बदलत असेल त्यास कर्तरी प्रयोग असे म्हणतात. यामध्ये मूळ वाक्य घेऊयात, राम आंबा खातो. आता आपण एक वाक्य घेऊयात की सोपं उदाहरण घेऊयात, राम आंबा खातो, राम आंबा खातो हे मूळ वाक्य आहे आपलं. तर काय म्हणले आहे, लिंगानुसार व वचनानुसार जर या वाक्यातील कर्ता कोण आहे तर आपल्याला सुरूला वाक्यातला कर्ता, वाक्यातलं कर्म आणि क्रियापद हे ओळखता आलं पाहिजेत. भरपूर वेळेस कर्ता, कर्म, क्रियापद ओळखा यावरही प्रश्न विचारलेले असतात.
तर वाक्यातला कर्ता कोण आहे? तर राम आहे. कर्त्यानुसार बदल तर आपल्याला माहीत आहे, राम कर्ता आहे, आंबा कर्म आहे आणि खातो हे क्रियापद आहे. तर कर्त्याचं लिंग बघायचं आहे, म्हणजेच आपल्याला कर्ता बदलायचा आहे. तर कर्ता आता आपल्या वाक्यातला कर्ता राम हा पुल्लिंगी आहे, तर कर्ता स्त्रीलिंगी बदलायचा आहे. तर राम आहे म्हणून आपण सीता घेऊया, राम आहे म्हणून आपण सीता घेऊया. तर सीता आंबा खाते, सीता आंबा खाते. तर यामध्ये काय झालं, कर्त्याचे लिंग बदल झालं. तर राम पुल्लिंगी होतं, खातो क्रियापद होतं, त्याचं खाते झालं. म्हणजे कर्त्याच्या लिंगानुसार क्रियापद बदलत आहे. खातो होतं ते खाते झालं, कर्त्याचं लिंग बदललं, म्हणजे हे उदाहरण कर्तरी प्रयोगाचं आहे. ज्याच्या त्याच्यानंतर आपण वचनानुसार सुद्धा बघूया. तर यावर सांगत असताना वचन, वचन म्हणजे काय, अनेक वचन अनेक वचन. तर मुल जर मुलं घेतलं तर एक वचन, मुलांना घेतलं किंवा मुलींना घेतलं तर अनेक वचन आपल्याला म्हणता येते. तर मुलगा एक वचनी आहे, मुलांनो हे अनेक वचनी आहे. एकवचनी आणि अनेक वचन, एक वचन आणि अनेक वचन यावरही भरपूर वेळेस प्रश्न विचारले जातात यू पी एस सी आणि एम पी एस सी मध्ये. समजा की युवती असेल तर युवती ही एक वचन असेल तर त्याचं अनेक वचन काय होतं हा प्रश्न विचारला जातो. तर युवतीचं अनेक वचन ही युवती असंच होतं, त्याचं युवत्या वगैरे असं काही होत नाही. तर समजा आपल्याला एखादी बैल म्हणायचं आहे तर बैल एक वचन पण बैलच होतो आणि अनेक वचनामध्ये पण बैल, पण तो शब्द तोच आहे, एक वचन आणि अनेक वचन तोच. तर तो आपल्याला उदाहरण सांगायचं झालं तर तो आंबा खातो किंवा ती आंबा खाते, ते आंबा खातात. तर वचनानुसार पण बदलत आहे. बघा, तो आंबा खातो, ती आंबा खाते, ते आंबा खातात.
तर आता बघा, <clears throat> तो आंबा खातो, ती आंबा खाते, ते आंबा खातात. तर वचनानुसार पण बदलत आहे क्रियापद. खातोचं खातात झालं. आता पुरुषानुसार बघायचं झालं तर मी, आम्ही, तू, तुम्ही हे पुरुषानुसार वाक्य बदलत असेल. तर तू आंबा खातोस, अशा प्रकारे लिंगानुसार, वचनानुसार आणि पुरुषानुसार जर क्रियापद बदलत असेल तर त्याला कर्तरी प्रयोग असे म्हणतात. यापेक्षा सांगायचं झालं तर आणखीन एक सोपी पद्धत आहे, ती आपण बघूया. कोणतं लिंगानुसार बदलत आहे, कोणतं वचनानुसार बदलत आहे, एवढं डोकं घालायची काय गरज नाही. तर आप आपल्याला त्याच्यासाठी काही लक्षणं सांगायचं म्हणलं तर त्याचा कर्तरी प्रयोग ओळखायचं, एखादी लक्षण सांगायचं म्हणलं तर आपण असं सांगू शकतो की कर्त्याला प्रत्यय नसतो. आपल्याला जर कर्तरी प्रयोगाचं सॉरी कर्त्याला प्रत्यय नसतो, ते कशानुसार काय बदलायचं आहे हे हे ओळखण्यासाठी भरपूर मुलं कन्फ्यूज होत असतात. तर एवढंच एक लक्षण जर लक्षात ठेवलं तर आपल्याला सहजासहजी कर्तरी प्रयोग ओळखता येतो. आता एखाद्या वाक्यामध्ये कर्त्याला जर प्रत्यय नसेल तर तो कर्तरी प्रयोगच असतो, हे लक्षात घ्या. एखाद्या वाक्यामध्ये कर्त्याला जर प्रत्यय नसेल तर तो कर्तरी प्रयोगच असतो. त्यानंतर तिसरं लक्षण सांगायचं म्हणजे आपल्याला कर्माला प्रत्यय नसतो. आता बघा, कर्त्याला प्रत्यय नसतो आणि कर्माला पण प्रत्यय नसतो, कधी तर द्वितीयेचा प्रत्यय असतो. आता मी प्रत्यय प्रत्यय म्हणत आहे, तुम्हाला प्रत्यय माहीत असणे आवश्यक आहे. तर विभक्तीचे प्रत्यय, विभक्तीचे आठ प्रकार आहेत. प्रथमा आहे, द्वितीय आहे, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि अष्टमी असे विभक्त म्हणजे प्रकार आहेत. तर प्रथमामध्ये अनेक वचनामध्ये कोणताच प्र अनेक वचनामध्ये कोणताच प्रत्यय नसतो. दुसरा म्हणजे द्वितीया, अनेक वचनात सलाते, एक वचनात सलाते, अनेक वचनात सलानाते. तिसरा सांगायचा झाला तर तृतीया, एक वचनात नेहिसी, अनेक वचनात निसीही. चौथा सांगायचा झाला तर चतुर्थी, द्वितीया आणि चतुर्थीचे सारखेच आहेत. त्यानंतर सलाते आणि सलानाते म्हणजे एक वचनात सलाते, अनेक वचनात सलानाते. त्यानंतर पाचवा सांगायचा झाला तर पंचमी, यामध्ये हुन हुन दोन्हीकडे लागते, एक वचनातही आणि अनेक वचनातही. सहावा सांगायचा झाला तर षष्टी, ची ची चे चा. आणि सातवा सांगायचा झाला तर सप्तमी, एक वचनात आणि अनेक वचनात सारखेच, त ही या. आता आठवा सांगायचा झाला तर संबोधन, एक वचनात प्रत्यय नसतो, अनेक वचनात तो प्रत्यय असतो. अशा पद्धतीने विभक्तीचे एकूण आठ प्रकार आपल्याला सांगता येतात.
हे जर कर्त्याला प्रत्यय लागत असेल नसेल ज्याचं ते आहे ते बघू. त्यानंतर चौथं लक्षण सांगता येते की क्रियापद शक्यतो वर्तमान काळी असते. नव्वद टक्के वर्तमान काळी क्रियापद असते, कधी तर भूतकाळी कधी तर भविष्यकाळी पण येत असतं, म्हणजे त्या ठिकाणी विद्यार्थी कन्फ्यूज होत असतात. हे प्रमुख लक्षण आहेत. हे जर म्हणजे हे आलं तर शंभर टक्के आपल्याला कर्तरी प्रयोग ओळखता येतच, हे माझ्याकडून गॅरंटी आहे. ज्याच्यामध्ये आपल्याला याच्यामध्ये सांगायचं झालं तर आपण एका उदाहरणाच्या माध्यमातून सांगू. आपण एक उदाहरण घेऊ. राधा गाईला बांधते. राधा गाईला बांधते हे आपण एक सोप सोपं उदाहरण घेतले. तर बघू आपण या वाक्यातील कर्ता कोण आहे, तर राधा आहे. कर्ता राधा आहे. कर्म कोण आहे, तर गाईला हे कर्म आहे व बांधिते हे क्रियापद आहे. तर कर्त्याला प्रत्यय लागला का बरं? कर्त्याला प्रत्यय लागला का? नाही. तर कर्त्याला प्रत्यय कधीच नसतो. शंभर टक्के कर्तरी प्रयोग आहे, कारण कर्त्याला प्रत्यय नाही. मग कर्माला प्रत्यय नसतो आपण म्हणले, पण कधीतरी द्वितीयेचा प्रत्यय असतो. मग <clears throat> ह्याला जो आहे तो द्वितीयाचा आहे, चतुर्थीचा नाही. चतुर्थीचा कसं नाही ते सांगू. दान किंवा भेटीचा संबंध आलेला असेल तर चतुर्थीचा प्रत्यय लागत असतो. द्वितीयेचा प्रत्यय सांगत असताना वाक्यात कर्म आलेले असेल तर कर्मालाच द्वितीय विभक्तीचा प्रत्यय लागत असतो. अन्यथा कर्म नसेल आणि प्रत्यय जर लागला असेल तर चतुर्थी सांगता येत नाही. या वाक्यात गाय कर्म आहे आणि कर्माला प्रत्यय लागला आहे म्हणजे द्वितीयेचा असेल. या वाक्यामध्ये राधा गाईला बांधते आपल्या लक्षणानुसार कर्त्याला प्रत्यय नाही, कर्माला प्रत्यय आहे पण द्वितीयेचा, बांधते क्रियापद आहे पण वर्तमान काळी आहे, म्हणजेच हे कर्तरी प्रयोगाचे उदाहरण सांगता येतं. यानंतर आणखी सांगायचं म्हणलं तर वैष्णवी गावाला गेली. आपण दुसरं उदाहरण घेऊन पाहूया की वैष्णवी गावाला गेली.
वैष्णवी गावाला गेली. आता या वाक्यामध्ये कर्ता कोण आहे, कर्म काय आहे, क्रियापद काय आहे हे आपल्याला सुरूला ओळखता येणं खूप गरजेचं आहे. तर या वाक्यामध्ये कर्ता कोण आहे तर वैष्णवी, आणि गेली हे क्रियापद आहे. गेली यामध्ये जाण्याची क्रिया आहे. जाणारी कोण आहे, जाणारी कोण आहे तर वैष्णवी आहे. काय जाते माहीत नाही. कर्म ओळखण्यासाठी काय ने प्रश्न विचारायचा, काय जाते माहीत आहे का, आता तिचं काय कारण आहे ते आपल्याला माहीत आहे का, नाही. तर काय ने प्रश्न विचारल्यावर उत्तर येत नाही. गाव स्थलवाचक शब्द आहे. नव्याण्णव टक्के हे वाक्यातील कर्म नसतात, म्हणजे स्थलवाचक जे शब्द असतात गाव, शहर, हे शं नव्याण्णव टक्के वाक्यातले कर्म नसतात. तर वैष्णवी गेली का, म्हणजे वैष्णवी गेली का गाव गेलं, जाणारी ही वैष्णवी आहे, क्रिया करणारी ही वैष्णवी आहे, क्रिया सुद्धा वैष्णवीवरच घडत आहे. वैष्णवी कर्ता आहे, या वाक्यात कर्मच नाही, मग कर्त्याला प्रत्यय नाही, मग कर्मच नाही, प्रश्नच येत नाही. यामध्ये सांगत असताना हे वाक्य आपल्याला अकर्मक कर्तरी प्रयोगाचे आहे हे सांगता येतं. मग कर्तरी प्रयोगाचे दोन उपप्रकार आहेत, एक आहे सकर्मक कर्तरी आणि दुसरा आहे अकर्मक कर्तरी. आता हे ओळखायचे कसे? आता म्हणजे बघा, <clears throat> हे ओळखण्यासाठी अगोदर आपल्याला कर्ता कर्म क्रियापद हे ओळखता आलं पाहिजे. आता सकर्मक कर्तरीमध्ये कर्त्याला प्रत्यय नसतो आणि कर्माला कधी तर द्वितीयेचा प्रत्यय असतो आणि क्रियापद शक्यतो वर्तमान काळी असतं. अकर्मक प्रयोगामध्ये <clears throat> कर्त्याला प्रत्यय नसतो आणि कर्मच नसते, शक्यतो क्रियापद हे वर्तमान काळी असतं. यानुसार आपण सकर्मक क्रियापद कर्तरी व अकर्मक कर्तरी हे शंभर टक्के ओळखू शकतो. आपण काही उदाहरणाच्या माध्यमातून बघूया. पहिलं आपण उदाहरण घेऊया की पारधी ससा पकडतो. पारधी ससा पकडतो. तर बघा, कोणने आणि कायने प्रश्न विचारल्यावर आपल्याला वाक्यातील कर्ता आणि कर्म हे ओळखता येतं. तर आपल्याला काय करायचं असतं, पकडतो. आता पकडण्याची क्रिया आहे, कोण पकडतो तर पारधी पकडतो, काय पकडतो तर ससा पकडतो. म्हणजे कोणनी प्रश्न विचारल्यावर आपल्याला कर्ता ओळखता येतो आणि कायनी प्रश्न विचारल्यावर आपल्याला कर्म ओळखता येतं. तर पकडण्याची ही क्रिया आहे. तर का कोण पकडतं तर पारधी. तर हा पारधी आपल्या म्हणजे उदाहरणातला कर्ता आहे. तर काय पकडतो तर ससा पकडतो. ससा हे आपल्या वाक्यातलं कर्म आहे आणि पकडतो हे क्रियापद आहे. त्यामुळे हा वा हे वाक्य सकर्मक कर्तरीचे आहे. सकर्मक कर्तरीचे हे वाक्य आपण म्हणू शकतो. तर दुसरं उदाहरण सांगायचं म्हणलं तर <clears throat> हरणाच्या कानात वारे शिरले. आपण दुसरं उदाहरण घेऊया. हरणाच्या कानात वारे शिरले. आता बघा, शिरले हे एक क्रियापद आहे. तर कोण म्हणून प्रश्न विचारल्यावर काय येईल? हरणाच्या येईल का? तर कोण म्हणून प्रश्न विचारल्यावर आपल्याला उत्तर भेटत नाही. काय शिरले तर ह्याचं उत्तर आपल्याला वारे भेटू शकतं. तर हरणाच्या कानात वारे शिरले म्हणजे कोणने प्रश्न विचारल्यावर आपण उत्तर भेटत नाही, पण कायने प्रश्न विचारल्यावर वारे हे उत्तर भेटत आहे. मग आपला हा प्रकार आहे अकर्मक कर्तरीचा. तरी <clears throat> सकर्मक कर्तरी आणि अकर्मक कर्तरी हे आपल्याला ओळखता येतं. काही उदाहरण ह्यामध्ये सांगायचं झालं तर पंढरपूरचा गवळी रोज सकाळी तबेल्यात चळा चळा काळ्या म्हशीची धार काढतो. हे वाक्य आता कोणनी जर प्रश्न विचारला तर पंढरपूरचा गवळी म्हणजे हा वाक्यातला कर्ता झाला. मग काय काढतो तर धार काढतो, म्हणजे हे वाक्यातलं कर्म झालं आणि काढण्याची क्रिया आहे म्हणजे हे क्रियापद झालं. तर <clears throat> पंढरपूरचा गवळी रोज सकाळी तबेल्यात चळा चळा काळ्या म्हशीची धार काढतो हे सकळ सकर्मक कर्तरीचे उदाहरण आहे. किती जरी मोठं उदाहरण दिलं असेल तर ते आपल्याला सकर्मक कर्तरी आहे का अकर्मक कर्तरी आहे हे ओळखता येणं खूप गरजेचं आहे. कारण <clears throat> हे जर ओळखता आलं तरच आपल्याला परीक्षेमध्ये पैकीच्या पैकी मार्क पडतील, अन्यथा मार्क पडणार नाहीत. तर आपला हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. Thank you. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.